Guys, hello. सर्वांचा सखा एबीपी माझा साम टीव्ही मराठी या चॅनलवरून मी महेश ढोबाळे सर्वांचं स्वागत करतो. नेहमीप्रमाणे मी घेऊन आलो आहे एका विशिष्ट व्यक्तिमत्वाची ओळख. तुम्हाला माहीत आहे का, आपल्या शाळेवर नवीन रुजू झालेले श्री आदरणीय माने सर यांची आज आपण मुलाखत घेणार आहोत. सर्वप्रथम सर्व शिक्षक बांधवांना शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. माने सर, आपण इथे यावे.
ओके.
थांबायचं माहिती आहे ना?
कट करू नको हं, थांबायचं.
हा, सर आले की सुरू करा.
बोल ना का रे.
सर्वांना नमस्कार.
मी आता आहे कृष्ण कमळाच्या फुलांनी वेढलेल्या जिपा केपराशा येवली येते.
थांबायचं असलं तरी ये.
हो,
माहित आहे. समोर समोर मोठं कर नको, छोटंच कर. समोर.
सर, तुमचे पूर्ण नाव काय?
माझे पूर्ण नाव मारुती प्रकाशराव माने.
सर, तुम्ही किती भावंड आहात एकूण?
आम्ही एकूण तीन भावंड आहोत. एक बहीण आहे आणि दोन भाऊ, म्हणजे मला स- धरून दोन भाऊ समजा.
आपण या शिक्षण क्षेत्रात कसे आलात?
शिक्षण क्षेत्रात मी तसं अपवादानं आलेलो नाही किंवा कोणत्या धक्क्याने आलेलो नाही, तर मी शिक्षण क्षेत्रामध्ये माझी आई स्वतः शिक्षिक शिक्षिका असल्यामुळं घरचं वातावरण सुशिक्षित होतं आणि आपल्याला एक शिकविण्याची प्रचंड आवड असल्यामुळं मी या शिक्षण क्षेत्रामध्ये अगदी जाणीवपूर्वक आलेलो आहे. माझ्या स्वयंस्फूर्तीनं आलेलो आहे.
सर, आपण अं, जीवनामध्ये कोणाला आदर्श मानता?
जीवनामध्ये आदर्श मी सर्वप्रथम माझ्या आईला आदर्श मानतो, कारण माझ्या आईचं जे अ, वडिलाचं छत्र सातवीमध्ये हरवल्यानंतर तिने जे अतिशय ठामपणे भूमिका घेत आमचं घर सावरलं आणि स्वतः ती दुःखातून सावरून आमच्या सर्व भावंडाकडे लक्ष द्यायला लागली, कारण तिच्यावरती कौटुंबिक जबाबदारी होती आणि ती शाळेतली शिक्षिका असल्यामुळं शाळेमध्ये सुद्धा शिक्षिकेची जबाबदारी तिच्यावरती होती. आम्ही आणि आम्हा सर्व भावंडांना अ, समजून घेण्याचं आणि आमच्या सर्व भावंडांना दुःखाच्या स्थितीतून दूर काढून एका शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी तिनं प्रचंड संघर्ष केलेला आहे आणि तो संघर्ष अगदी माझ्या डोळ्यासमोर प्रत्येक क्षणोक्षणी तरळत असल्यामुळे माझी आईच हे माझा आदर्श आहे. प्रथम अ, माझे आईला.